दवाखान्यातल्या गप्पा भाग पंधरावा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. पशुवैद्यकीय दवाखान्याच्या दैनंदिन कामकाजातील कृत्रिम रेतन हा एक अविभाज्य घटक आहे आणि हे अनेक पशुपालक आपली जनावरं कधी दवाखान्यात घेऊन जातात, डॉक्टरांना घरी बोलवतात आणि कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये क्रांती झालेली आहे, हे कुणीही नाकारू शकणार नाही. तर असं हे कृत्रिम रेतन आज राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आणि ह्या कृत्रिम रेतनाविषयी आज मी काही गोष्टी शेअर करणार आहे. मी ज्यावेळी सर्व्हिसला पहिल्यांदा लागलो त्यावेळेला मी केलेलं पहिलं कृत्रिम रेतन आजही माझ्या लक्षात आहे. याचं कारण मी ते केलेलं पहिलं गोठीत रेत मात्रा वापरून केलेलं ते कृत्रिम रेतन होतं आणि ती केलेलं कृत्रिम रेतन आणि त्यामधून ती कालवड जी गाब राहिली आणि त्या पशुपालकाचं आडनाव मला आजही आठवतं, ननवरे म्हणून तो पशुपालक होता. गावाचं नावही सांगतो, तो सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील तो पशुपालक. मी नुकताच जॉईन झालो होतो आणि सगळा स्टाफ माझ्याकडे अनुभवी होता तसा आणि साधारण दुसरा दिवस असावा, मी व्हिजिटला बाहेर पडल्यानंतर त्या ठिकाणी मी कृत्रिम रेतन करायला गेलो. पहिलं कृत्रिम रेतन, त्याच्याविषयी वाचलेलं आणि ऐकलेलं आणि शिकलेलं भरपूर होतं, पण प्रत्यक्ष कृती मी पहिल्यांदा करत होतो. पहिला रू कालवड आणि छान होती कालवड आणि वय, उंची आणि वजनही योग्य होतं, माजही चांगला होता. आणि मग मी कृत्रिम रेतनला गेल्यानंतर मी सगळी योग्य ती तयारी केली आणि शिपायाला मी सांगितलं, तपासणी केली आणि म्हटलं भरा.
मग त्यांनी त्याच्या पद्धतीनं पाणी गरम, त्याचं तापमान पाहिलं, योग्य पद्धतीनं ती वीर्यकांडी काढली, त्याचं थॉईंग व्यवस्थित केलं, गन म्हणजे ती गन ए I gun म्हणतात त्याला, ती लोड केली. हे सगळं मी अगदी नवी नवशिक्यासारखं उत्सुकतेनं मी ते पाहत होतो, पण मी दाखवत नव्हतो कुणाला तसं. आणि ते सगळं पाहिलं व्यवस्थित, त्यांनी भरून दिली आणि मला दिल्यानंतर मी थोडंसं अंदाज घेऊन आणि योग्य पद्धतीनं ज्या काही गोष्टी वाचल्या होत्या, ऐकल्या होत्या आणि कॉलेजमध्ये शिकल्या होत्या त्याचा सगळा वापर केला आणि योग्य पद्धतीने ते कृत्रिम रेतन केलं. आणि ते कृत्रिम रेतन केल्यानंतर माझं लक्षात आलं की सर्व काही जुळून आलं आणि ही गाय कालवड गाभण राहायला हरकत नाही. आणि मग पक्क लक्षात ठेवलं आणि मग झालं, मग आलो. आणि ज्यावेळी दोन अडीच महिन्यांनी मी ती कालवड तपासली, ती गाभ निघाली. म्हणजे मी आयुष्यात केलेलं ते पहिलं कृत्रिम रेतन, अर्थात गोठीत रेत मात्र वापरून, कारण लिक्विड सिमेंटनी मी एक कृत्रिम रेतनं केली होती वारणा दूध संघामध्ये असताना, पण हे कृत्रिम रेतन मी केलेलं असल्यामुळं, म्हणजे गोठीत रेत मात्रेनं वापरून केलेलं असल्यामुळं आणि ते सक्सेस झाल्याचा आनंद मला खूप झाला होता. तर हे असं कृत्रिम रेतन ही एक बायोटेक्नॉलॉजी आहे आणि त्याचा वापर हा खूप खुबीनं आणि यशस्वीपणे चांगल्या पद्धतीनं योग्य काळजी घेऊन हे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मग हळूहळू हळू मी त्या ठिकाणी पारंगत झालो. गर्भधारणेचं प्रमाण हे चांगलं वाढत होतं. पशुपालक देखील तिथले पूर्ण अनुभवी होते. त्यामुळे मिनरल मिक्सचर, पशुखाद्य, हिरवी वैरण, वाळलेली वैरण, व्यवस्थापनाचा दर्जा उच्च असल्यामुळे देखील या गोष्टी सगळ्या साध्य होत गेल्या. मग त्यानंतर मात्र मला त्याची थोडीशी आयडिया आल्यानंतर मग मी ज्या ज्या ठिकाणी बदलून गेलो त्या त्या ठिकाणी कोणतं पहिलं काम केलं असेल तर त्या ठिकाणच्या सर्व स्टाफला, जी मंडळी कृत्रिम रेतनासाठी वीर्यमात्रा बाहेर काढतात, त्याचं थॉईंग करतात, पाण्याचं तापमान बघतात आणि व्यवस्थित असेप्टिक, कोणत्याही पद्धतीचा संसर्ग न होता व्यवस्थित गन लोड करून आपल्या हातात देतात, त्या सर्वांना मी ट्रेनिंग दिलं.
पाण्याचं टेम्परेचर, थॉ बाहेर काढणं, ती का वीर्यकांडी त्याचा झटका कसा देणं, पुसून कसं घेणं आणि कट करत असताना कात्रीचा वापर कसा करणं आणि योग्य पद्धतीनं लोड करणं याचं प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडनं मी करून घेत गेलो. तेही मंडळी बिचारी सर्वांनी चांगलं सहकार्य केल्यामुळे तेही चांगल्या पद्धतीने करत गेले आणि कार्यक्षेत्रामध्ये गर्भधारणेचं प्रमाण देखील माझं चांगलं राहत गेलं आणि त्याचा फायदा सर्व पशुपालकांच्या सह मलाही झाला. आणि मग अशा पद्धतीने हे कृत्रिम रेतनाचं काम मी केलं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृत्रिम रेतनं झाली, अनेक वासरं जन्माला आली आणि त्यातून एक चांगलं काम झालं. या बाबतीत आणखीन एक किस्सा की माझ्याकडे एक पशुपालक होते त्याच गावात, म्हणजे सांगवीमध्येच, आणि तीस चाळीस गायी होत्या. तेच मागच्या एका भागामध्ये आपण ऐकलं असेल, वांगी कशी विकायची, तेच आबासाहेब. मग त्यांच्या गोट्यामध्ये मी एकदा गेलो. गेल्यानंतर मग त्या दिवशी आठ ते दहा गायी मी तपासल्या. या ठिकाणी मोठेपणा नाही, अर्थात आबाचंही त्यामध्ये फार मोठं योगदान आहे, त्याचं व्यवस्थापन फार उच्च दर्जाचं होतं. आम्ही नाममात्रही कारण असू, पण कृत्रिम रेतन आम्ही व्यवस्थित आमच्या पद्धतीने केल्यामुळं त्या सगळ्या गायी गाब निघाल्या. गाब निघाल्यानंतर मग आबा वही हातात नव्हती, त्या गायींची नावं त्याला तोंडपाठ होती आणि प्रत्येक गायीची तारीख मात्र त्यांनी तोंडपाठ सांगितली. तोंडपाठ सांगितल्यानंतर मला शंका आली, हे सगळं तुम्ही कसं काय लक्षात ठेवलं आबा? तो हसला, म्हटला माझ्या लक्षात आहे, म्हटलं साहेब मी सारखीच चाळत असतो म्हटला वह्या वगैरे आणि माझं लक्ष असतं. अरे वा म्हटलं, वही आण बघू म्हटलं. तो हसत हसत त्यांनी वही आणली. वही आणल्यानंतर मी तपासलेल्या गायींचे सगळे पाहिल्यानंतर त्याच्या तारखा सगळ्या बरोबर निघाल्या. तारखा बरोबर निघाल्यानंतर मी आणखी थोडं बारकाईने ती वही पाहिल्यानंतर ज्या गायी मी तपासल्या होत्या त्या गायींच्या समोर त्याने एक विशिष्ट खून केली होती. माझ्या लक्षात नाही आलं ही काय खून केली. आबा म्हटले, ह्या कसला खुणा केला ते तू? तो हसला. म्हणजे काय झालं? काय नाही म्हटलं, ते आहे असंच. तरी पण काय या खुणा काय म्हणजे कशासाठी, काय आजारी किंवा काय? मग त्यांनी जे सांगितलं ते ऐकून मला देखील खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की पशुपालक देखील हे कच्च्या गुरुजी चेले नसतात, ते खूप बारकाईनं तुमचा अभ्यास करत असतात पशुवैद्यकांचा. ते कसं बालतात, कसं वागतात, काय करतात, त्यांचा हेतू काय असतो.
आपल्या कल्याणासाठी काय गोष्टी सांगतात, हे फार बारकाईने त्यांचं निरीक्षण असतं आणि ते उपजत ज्ञान असतं त्यांना, जरी शिक्षण कमी जास्त असलं तरी देखील. तर मग विचारलं मी, हे काय खुणा? तो म्हटला, साहेब, ज्या ज्यावेळी तुम्ही माझ्या गोठ्यामध्ये कृत्रिम रेतन करण्यासाठी येता त्यावेळेला कृत्रिम रेतन केल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही गण बाहेर काढता आणि गण बाहेर काढल्यानंतर मी तुमच्या चेहऱ्याकडे माझं लक्ष असतं आणि तुम्ही गण बाहेर काढल्यानंतर त्या संबंधित गायीच्या पाठीवर थाप टाकता, म्हणजे काय नाही, तुम्ही ज्या वेळा कृत्रिम रेतन करून झाल्यानंतर गायीच्या अंगावर थाप टाकली की मग मी खुश होतो आणि मी मग त्या गायीच्या नोंदीसमोर तारीख लिहिल्यानंतर एक विशिष्ट खूण करतो आणि मी विषय संपवतो. म्हणजे ज्या वेळेला आपण कृत्रिम रेतन केल्यानंतर अशी थाप मारता ती गाय मला तपासायची गरज नसते, ती गाभण राहते. मी चाट पडलो, मलाही कळलं ना, पण मी ज्या वेळेला बारकाईनं विचार केला त्यावेळेला ती गोष्ट अशी होती की ज्या वेळेला सगळ्या योग्य पद्धतीनं योग्य जागेला योग्य माझावर जनावर असताना योग्य ठिकाणी ज्या वेळेला मी वीर्य सिमेन ज्यावेळी योग्य पद्धतीनं डिपॉझिट करतो त्यावेळेला मला आतून एक असा एक उपजत वाटत असतं की ती जनावर गाभण राहावं किंवा आपण केलेले काम हे यशस्वी होईल अशी ज्यांची भावना होते, त्यावेळी मी पाठीवर थाप मारायचो आणि ती मारलेली थाप अशा पद्धतीनं आबा त्याच्या निरीक्षणातून त्याचं इंटरप्रिटेशन किंवा त्याचं मूल्यमापन करायचा आणि ते नोंदवून ठेवायचा आणि ते त्याचं खरं निघायचं, त्याचा त्यालाही खूप आनंद व्हायचा. तर असा एक हा किस्सा कृत्रिम रेतनाच्या बाबतीमध्ये. त्यामुळं आपण देखील कृत्रिम रेतन करत असताना निश्चितपणे योग्य ती जर काळजी घेतली आणि त्या पद्धतीनं आपल्या संबंधित स्टाफला व्यवस्थित आपण त्याला ट्रेंड केलं तर याचं यशस्वीतेचं जे प्रमाण आहे ते वाढल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.